भूतानमधून शिक्षण आणि नोकरीसाठी भारतात आलेल्या एका 27 वर्षीय महिलेवर तब्बल 7 जणांनी सामूहिक लैंगिक अत्याचार केलाय आणि यात प्रमुख आरोपी आहे राष्ट्रवादी Congress चा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे. पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणी 7 जणांना अटक केली आहे. यामध्ये एक डीजे, एक वकील आणि इतर मित्रांचा समावेश आहे.
यामध्ये एकूण शांतनू कुकडे सोबत 8 जण इतर आहे, एकूण 9 आरोपी आहे. त्या 9 आरोपीमधून जे 7 आरोपी आहे ते ऑलरेडी अटक करण्यात आलेले आहे.
पीडित तरुणीची ओळख ऋषिकेश नावाच्या एका युवकाशी झाली. ऋषिकेशनंच तिची ओळख शंतनू कुकडे याच्याशी करून दिली. शंतनूनं या महिलेला आपल्या संस्थेत राहण्यासाठी जागा दिली होती आणि तिथूनच सुरू झाला या अत्याचाराचा काळा अध्याय. शंतनू आणि त्याचे मित्र या महिलेसोबत पार्टीच्या नावाखाली जवळीक साधू लागले आणि नंतर वेळोवेळी विविध ठिकाणी तिच्यावर अत्याचार करण्यात आला. हे प्रकरण काही नवीन नाहीये. शंतनू कुकडे याच्यावर काही दिवसांपूर्वीच 2 मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप झाल्यानं अटक झाली होती. तपासादरम्यान पोलिसांच्या हाती आणखी माहिती लागली आणि भूतानच्या महिलेनं दिलेल्या तक्रारीच्या आधारे दुसरा गुन्हाही दाखल झालाय. राजकारणातही मोठी खळबळ उडाली आहे. Shiv Sena ठाकरे गटानं शंतनूच्या घराबाहेर आंदोलन केलं. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी आरोप केलाय की शंतनू हा धर्मांतर घडवून आणतोय. शिवसेनेनं मागणी केली आहे की कुकडे याच्या संस्थेची चौकशी व्हावी, त्याच्या बँक खात्यातून आलेल्या विदेशी पैशांचाही तपास व्हावा. एक महिला जी शिक्षण आणि भवितव्य घडवण्यासाठी भारतात आली आहे, तिच्यासोबत घडलेला हा प्रकार अत्यंत लज्जास्पद आणि संतापजनक आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं? या गुन्हेगारांना कडक शिक्षा व्हावी की नाही? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.